दीपक गायकवाड यांच्या स्मरणार्थ आयोजित रक्तदान शिबिराला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते नेते दीपक गायकवाड यांच्या स्मरणार्थ दीपक ब्रदर्स, मनोहर मित्र मंडळ, समर्पण ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तरुणांनी रक्तदान करत या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दीपक गायकवाड यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. दीपक गायकवाड यांच्या स्मरणार्थ दीपक ब्रदर्स, मनोहर मित्र मंडळ, समर्पण ब्लड बँक यांच्या विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तरुणांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
दीपक भाऊ गायकवाड यांचं निधन गेले बारा वर्ष आले, पण त्यांच्या स्मृती जागण्यासाठी आम्ही गेली बारा वर्ष अशा प्रकारे उपक्रम करत असतो. प्रत्येक वेळेस समाजा उपयोगी जे कार्यक्रम असतात, रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, या वृक्षारोपण असू द्या, अशा प्रकारे आम्ही सतत गेली बारा वर्ष कार्यक्रम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत आहे.
या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, शिवसेना ठाकरे गट उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, मनसेचे नेते मनीष खवळे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, किशोर पानसरे, मंगेश दळवी, मनीष यादव, रमेश जाधव, समीर दळवी, शेका पक्षाचे रवींद्र रोकडे, कांचन जाधव, किशोर पाटील, खानाव ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश पाटील, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक अध्यक्ष रुपेश रुपवते यांच्यासह खोपोली आणि खालापूर तालुक्यातील सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.